सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्तमाझामीदत्ताचा रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. माऊलींनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये या पितृ पंधरवाड्यास अनन्यसाधारण महत्त्व आहे. या पंधरवाड्यात आपण आपल्या पितरांना स्मरून त्यांच्या प्रसन्नतेसाठी, शांततेसाठी हे धार्मिक कार्य आपण करत असतो. तर आपल्या पुराणामध्ये या श्राद्धाचे एकूण बारा प्रकार सांगितले आहेत. ते प्रकार कुठले व या प्रकारांचे मुख्य अंग कोणते ते आपण जाणून घेऊयात. तत्पूर्वी एक लाईक आपल्या दत्तमाझामीदत्ताचा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या चॅनलसाठी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका व या दत्त परिवारात आपली साथ अशीच ठेवा. तर भविष्य पुराणानुसार सांगितलेली बारा प्रकार श्राद्धाचे खालीलप्रमाणे आहेत. नित्य श्राद्ध, नैमित्तिक श्राद्ध, काम्य श्राद्ध, वृद्धी श्राद्ध, सपिंडन श्राद्ध, पावर्ण श्राद्ध, गोष्टी श्राद्ध, शुद्धार्थ श्राद्ध, कर्मांग श्राद्ध, दैविक श्राद्ध, यात्रार्थ श्राद्ध व पुष्ट्यर्थ श्राद्ध. याचे प्रमुख अंग पुढील प्रमाणे आहेत. तर्पण. तर्पण करताना यात तीळ, कुश, दूध, फूल आणि गंध मिश्रित पाणी पितरांना तृप्त करण्यासाठी यात अर्पण केले जाते. श्राद्ध आणि पक्षात हे दररोज करावयाचे आहे असे म्हणतात. तसेच पुढील प्रमुख अंग म्हणजे भोजन व पिंडदान. तर यात आपल्या पितरांसाठी ब्राह्मणांना अन्नदान करायचे आहे व श्राद्ध करतात तांदळाचे पिंडदान करायचे आहे. त्यानंतर येते ते वस्त्रदान. वस्त्रदान, एखाद्या गरजूस वस्त्रदान करणे हे श्राद्धाचे एक प्रमुख अंग आहे. दक्षिणा. यज्ञाची पत्नी दक्षिणा आहे. जोपर्यंत जेवण देऊन वस्त्र आणि दक्षिणा दिली जात नाही तोपर्यंत आपल्याला त्याचे फळ मिळत नाही. काही कारणाने जर पितृपक्षात आपल्याला श्राद्ध करणे जमले नाही तर महालय समाप्तीपर्यंत कोणत्याही दिवशी राहिलेले श्राद्ध करावे. पितृपक्षातील विशिष्ट तिथीस श्राद्ध करणे शक्य नसल्यास पंधरवड्यातील चतुर्दशी सोडून अन्य कोणत्याही दिवशी ते करावे. श्राद्धाची तिथी साधारण दुपारच्या काळात असते, म्हणून आपण सकाळपासून दुपारी दोन ते तीन वाजेपर्यंत कोणत्याही वेळेत ते करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.